हे बघा, असं लेंडी खत झालं पाहिजे, एकदम बारीक बारीक. आणि हे असं बारीक असेल तरच फायदा आहे, मोठे पण चालतात, कारण की त्याला थोडंसं आहे ना मेल्ट व्हायला वेळ लागतं. नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत आपल्या काजूच्या बागेमध्ये. काम चाललं आहे आपल्या काजूच्या बागेमध्ये, कारण की आहे ना आपल्याला काजूच्या झाडांना खत टाकायचं आहे. तर ऑर्गॅनिकमध्ये सगळ्यात बेस्ट म्हणजे लेंडी खत. तर लेंडी आपण आणलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, कालच आपण लेंडी आणली आहे. पहिल्याचा स्टॉक बघा, हा पहिला स्टॉक आपण आणला होता, त्यावेळी आपले चिरे पण आले होते. चिरे पण आपल्याला नीट नियोजन करायचं आहे. अजून एक ट्रिप आलेली, अजून पाच ट्रिप येणार आहेत चिऱ्याचे. तर हे आपल्याला आहे ना तिथे ठेवायचं झाडाच्या इथे, जसं चिरे ठेवले आहेत ना खाली, कारण की चिरे खाली नाही ठेवले तर मोठा प्रॉब्लेम होतो, वाळवी लागायचा चान्सेस जास्त असतो. पाच आता झालेले आहेत, गोण्या चांगल्यापैकी बारीक करून झालेल्या आहे लेंडी खत. तर लेंडी तुम्हाला बारीक करणं गरजेचं आहे, बारीक नाही केलात तर मोठा प्रॉब्लेम होतो. हे बघा, बऱ्यापैकी केलेलं आहे बघा, थोडं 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 राहणार याच्यामध्ये, तेवढं राहिलं तरी चालेल.
खेती का राहता है.
हे बघा, तेव्हा असं बांधून आहे ना हे करतात, चेचतायत त्याला. आपल्याला हे काम आताच करायचं आहे. आता kaju आहे पण एवढा kaju नाही आहे, तर आपल्याला कसं एक दिवस आड करून एक या बागेमध्ये, परत वरती एक बाग आहे तिकडे, त्याचबरोबर इथे एक बाग आहे आणि मोठी बाग त्या साईडला आहे. तर असं एक एक दिवसाचं नियोजन आहे ना. तर आता काम कमी असल्यामुळे आहे ना त्यांना सांगितलं की तुम्ही लेंडी खत म्हणजे लेंडी आणलेली ती बारीक करा. तर हे बघा, असा भुसा असेल ना तो सगळ्यात बेस्ट, पण थोडं थोडं राही राहणारच आहे. जेवढं ठीक आहे, जेवढं काम होतं आहे ना साठ सत्तर टक्के आपल्याला बारीक झालं तरी भरपूर आहे आपल्यासाठी. पाच गोण्या झाल्यात आपल्या अशा. हे बघा, इथे बघू शकतो, ही एक झालेली आहे आणि हे झालेलं आहे बघा. हा परिसर एकदम मस्त झालेला आहे आता. आणि हे बघा, आपले जे नाणे दिसतात ना, तर नाण्याचा वरचं पुढचं फांद्या तोडल्या आहेत, कारण की इथे शेती करतात ना, तर कौल म्हणतात ना, कौलं कापले जातात म्हणजे टाकले जातात ते. तर हे बघा, असं कापून ठेवलेलं आहे. नंतर मग इथे भाजावळ वगैरे होणार, बरेच ठिकाणी करून घेतलेलं आहे. हे पण आपल्याला नीट जाळून घ्यायचं आहे, नको असलेले आपण जाळून घेतोय. हा एक नाणा बघा मस्त झालेला आहे. एका बाजूला हे काम करतायत. आणि तुम्हाला आता फणस दाखवतो. फणसाचं जे रोप आहे ना एकदम मस्त झालेलं आहे ते. पण kaju ह्या वर्षी आहे ना खूपच कमी आहे. जेवढा अपेक्षा होती ना काजूची तेवढी नाही. गेल्या वर्षी जो मोहर होता ना म्हणजे तुरा, तो बेस्ट होता, एकदम मस्त होता. हा स्पेस पण चांगला मोठा आहे, पण जाळून घेतला ना हे नीट तर भारी होणार आहे. आपल्याला खताचं नियोजन करायचं आहे याला, पण काय होतं आहे की सध्या अडचण असल्यामुळे आपल्याला काहीच नियोजन करता येत नाही नीट.
आता याला पण फणस यायला लागलेत. हे बघा इथे फणस आहेत. इथे पण आपल्याला चांगलं बसण्यासाठी करायचं आहे, जेणेकरून कसं आपण कधी पण आलो तर इथे बसू शकतो ना, म्हणून. एवढा स्पेस बघा किती आहे. कॅमेऱ्यामध्ये एकदम एवढं वाटत नाही, पण खूप मोठा स्पेस आहे हा. या स्पेसमध्ये आपण चांगलं काहीतरी नियोजन करू शकतो. हे बघा इथे पण कापून ठेवलेले आहेत. आणि पहिलं व्हिडिओ बघा, कोणी बघितला नसेल तर तो नक्कीच बघा. हे नाण्याचं झाड बघ पूर्ण भरलेलं, ते कटिंग करून ठेवलेलं आहे. फणस पण आपले चांगले आलेत. हे बघा फणस आता वाढत चाललेत. आणि सुकलेली फांदी ती पण कापून घ्यायची आपल्याला. चांगले फणस झालेत. गावामध्ये लग्न आहे तर गाणी लावलेले आहेत. हे बघा हा जो फणस जेव्हा आपण आहे ना माती टाकत होतो ना त्यावेळी व्हिडिओ बनवलेला, त्यावेळी तुम्ही नक्कीच बघा की त्यावेळी हे जे हिरवी पाने दिसत ना, पालवी फुटलेली, ही नव्हती त्यावेळी, फक्त झाड असं उभं होतं. आता मस्त की पाणी टाकून आणि हे रोज पाणी टाकावं लागतं. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे की जे लेंडी खत आहे ना ते पण आपल्याला टाकायचं आहे. याच्यामध्ये लेंडी खत टाकायचं आहे, त्याचबरोबर गांडूळ खत टाकायचं आहे, फोरेट पावडर टाकायचं आहे. हे तीन मिश्र आपल्याला मेन गरज आहे. आता बघा चांगलं मोठं झालेलं आहे. असं तुम्ही कुंपण कुंपण केलात ना तर कुठलं गुरं जाणार नाही आणि त्या तोंडी लागलं नाही म्हणजे कोवळी पानं तर मग काय खरं नाही. इथे आपल्याला चांगलं नियोजन करायचं आहे. इथे इथे आपण नंतर खाली जाऊया. हे पण आपल्याला जे दिसतंय ना नको असलेल्या फांद्या वगैरे कटिंग करून घेतले, रानटी झाडं वगैरे, ते पण आपल्याला जाळून घ्यायचं एका बाजूला. जाळून घेतलं ना म्हणजे इकडचा परिसर आहे ना एकदम मोठा वाटतो. हळूहळू टाका. तर बऱ्यापैकी आहे ना बारीक झालेलं आहे.
पटक्या.
बघा बऱ्यापैकी झालं आहे. थोडं थोडं राहिलं आहे ना ते नंतर टाक, जेव्हा आपण टाकू ना खत झाडांना तेव्हा पण चालेल आपल्याला, तेवढं राहिलं तरी चालेल.
वर्गो का.
काजूचं झाड बघा हिरवं आहे आणि मध्ये लाल पण आहे. माकडांनी तोडलं पण आहे, फांद्या वरती चढतात ना. आणि काय काय पानं हे बघा अशी लाल झालेली आहेत. जसं आपल्या शरीरासाठी आहे ना घटक महत्त्वाचे असतात, बी ट्वेल्व वगैरे, तसं ह्यांना पण अन्नद्रव्य महत्त्वाचं असतं. तर आपल्याला लेंडी खत सगळ्यात उत्तम ठरणार आहे, कारण की लेंडी खत सगळ्यात बेस्ट ऑर्गॅनिकमध्ये. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर गांडूळ खत टाकलं तेही सगळ्यात बेस्ट आहे. शेणखतपेक्षा मा माझं म्हणणं आहे की गांडूळ खत असतं ना, त्यात गांडूळ पण येतं, शेण पण येतं. मग मला असं वाटतं की गांडूळ खत लेंडी खत टाकलं ना आणि त्याचबरोबर आहे ना ग जीवामृत वगैरे, ते सगळ्यात बेस्ट आहे, ते टाकणं गरजेचं आहे. झाडांची पानं आहे ना ते सफेद सफेद होत आहेत, पिवळे पडत आहेत. हे बघा इथे पिवळे पडलेले आहेत पानं. पण जो तुरा आहे ना बघा, हा हा आता येतोय तुरा. जो जुना तुरा होता ना तो मेला आहे. हे बघा ही पालवी बघा, बघा हा आत्ताचा तुरा आहे. क्वचित आपल्याला kaju बघायला मिळत आहे. यावर्षी काजूचा खूप मोठा तुटवडा आलेला आहे. हे बघा इथे गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघा, इथे असं पूर्ण आहे ना गच्च असं पूर्ण kaju होते, एक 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 असं म्हणतात ना घडाने kaju लागतो तसं झालेलं. जसं द्राक्ष असतं ना तसं होतं गेल्या वर्षी, पण यावर्षी खूप कमी झालेलं आहे. हे बघा आता येतोय, काही काही जळाला पण आहे तुरा, एक एक दोन दोन असे दिसतात. नंतर फक्त आपल्याला आहे ना हे आठ आठ दिवसामध्ये ना लगेच समजा आठ दहा दिवसामध्ये की आपल्याला kaju अजून मिळणार की नाही मिळणार ते, म्हणजे नशीब आपली एकच बाग नाही आहे, एक बाग असतं ना तर आपल्याला तेवढं नियोजन करता आलं नसतं, म्हणजे kaju पुरवठा केला करता आला नसता तेवढा. हे बघा हे kaju आहेत दोन एकरमध्ये आहे ना, अशी काजूची बाग असेल ना दोन एकरमध्ये तरी भरपूर झाली. फक्त एवढे की नियोजन करता आलं पाहिजे, माणसं असणं गरजेचं आहे. आंबा असेल ना तर दोन एकरमध्ये काय किती आंबा होणार, जास्तीत जास्त शंभर एक आंबापर्यंत जाऊ शकतो. आणि kaju आता लावणं गरजेचं आहे, जेणेकरून चार वर्षांनी त्याचं चांगलं उत्पन्न आपल्याला मिळेल. हे बघा हा तुरा बघा एकदम मस्त टवटवीत आहे. हा हा आत्ताच आहे, पहिलाच जळालेला आहे. हे बघा असा घडाने लागतो kaju. हे बघा आणि माकडं हे बघा, हे तुम्हाला दिसतंय ना की बोंडावर असा घाव आलेला आहे, असं जखम झालेली आहे. तर माकडं खातात ना त्याचा बाईट येतो. हे बघा इथे पण बाईट बघा, त्यामुळे मोठा प्रॉब्लेम होतो. हे बघा हा एक घडाने लागलेला आहे बऱ्यापैकी kaju. आता काही दिवसामध्ये आपल्याला मिळतील, कारण की आपले जे आता नवीन जे kaju येतील ते आपल्याला सांगतर एक पुढच्या महिन्यात मिळतील. आणि आता आतापर्यंत आपण जे kaju काढलेले आहेत ते आपल्याला लवकरात लवकर दळायला द्यायचे आहेत, म्हणजे प्रोसेसिंगला द्यायचे आहेत. हे बघा हे व्हिडिओ का दाखवतोय, प्रत्येक वेळी का दाखवतोय, जेणेकरून आपलं बागेमध्ये काय काम चाललं आहे अपडेट देणं गरजेचं आहे.
स्वतःच्या बागेमध्ये असंच हीच मजा असते की आपण बिंदास कधी येऊन शूट वगैरे करू शकतो, जगापर्यंत पोहोचू शकतो. पुढच्या वर्षी आपल्याला फवारणी चालू करायची आहे. हे बघा इथे पण घडाने लागले आहेत. आपली कुठलीही फवारणी नाही आहे, फवारणी केली तर ऑर्गॅनिकची करायची आपल्याला. हे बघा मस्तपैकी लागलेले आहेत. आणि आपण आता लेंडी खत जे टाकणार आहोत ते आपल्या या झाडांसाठी खूप महत्त्वाचं घटक असणार आहे. चांगलं पोषक यांना मिळणार आहे. सगळ्यात उत्तम लेंडी खत. आणि लेंडी खत खूप क्वचित ठिकाणी बघायला मिळतं, कारण की गावामध्ये आता गाई गुरं लेंडी म्हणजे शेळी वगैरे बघायला मिळत नाही, त्याच्यामुळे लेंडी वगैरे मिळतच नाही. भविष्यामध्ये खूप मोठं संकट येणार आहे एवढं तर नक्कीच आहे. हे बघा, असे खाली पण आहेत. आणि आपल्याला नको असलेले जे फांदे आहेत ना ते आपल्याला कट करायचे आहेत. आता आपल्या या बागेमध्ये नीट सर्च केलं ना, एक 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 बोंड kaju काढला ना तर आपल्याला नक्कीच एक ते दोन किलो आरामशीर मिळतील. आपल्याला हे बघा या नको असलेल्या फांद्या आहेत ना, ह्या वर्षी आपल्याला कटिंग करायचं आहे. जे भिंत भिंतीला बोलतोय जमिनीला लागलेले आहेत ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो, वाळू वगैरे चढू शकते किंवा अजून प्रॉब्लेम होऊ शकतो की आता आपण ह्याला kaju असेल आणि आपण चालतोय, एकतर त्याच्यावर फांदीवर पाय पडला तर प्रॉब्लेम होऊ शकतो, आतमध्ये किडा पण जाऊ शकतो, कारण की त्या वा एक वास असतो, उग्र वास असतो. बघा इथे अशी ही फांदी आहे ना, त्या छोट्या फांद्यांना काय होत नाही, पण असे मोठ्या फांदे असतात ना, त्या पाय पडला आणि तुटला बघा खाली, त्याचा म्हणजे फांदीचा जो मुद्दा चांगला आहे, म्हणजे ती फांदी खूप चांगली आहे, कट झाली ना त्याच्यामध्ये आतमध्ये किडा जाऊ शकतो. मग आपण काय होतं, उद्या येऊन आपण त्याला काहीतरी लावूया आपण ब्लॅक जपान कलर वगैरे, पण नंतर राहून जातो ते. मग त्यापेक्षा असे खालचे आहेत ना ते कटिंग करायचे आहेत आणि वरती असे गेले पाहिजे, छत्री झाली पाहिजे, छत्री. हे बघा ही कशी छत्री झाली आहे. पण यंदा kaju खूपच कमी आहे आणि झाडाचा जे मेन घेरा जो असतो ना तो पण असं उघडा उघडा वाटतोय, म्हणजे आहे ना पानं वगैरे ना एकदम सफेद पडले, त्यामुळे ना ते भरीव दिसत नाही आहे झाड. कुठलीही झाडं बघा, म्हणजे कोकणामध्ये हा मोठा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. तो गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी जमीन आसमानचा फरक झालेला आहे. गेल्या वर्षी जो kaju लागत होता तो kaju यावर्षी खूपच कमी झालेला आहे. इकडे एक आपली एक फांदी होती इथे, इथे ती बघा, ती फांदी कट केलेली आहे. हे बघा ह्या याच्यामधून बघा हा सुकला आहे बघा, हा सुकत चालला आहे. हा आपल्याला कटिंग करून घ्यावा लागणार आहे, कारण की माकडं बसतात ना, माकडं बसल्यानंतर असं तुटतं. हे बघा हा एक सुकत चाललाय बघा इथे, हे बघा हा, ह्याचं आपल्याला एक नियोजन करावं लागेल. सुकत चाललाय हा, वरतून सुकत जाणं म्हणजे चुकीचं आहे. हे बघा हा असं सुकतोय हा, इथे आतमध्ये जायला होत नव्हतं, आतमध्ये एवढा असं घेरा झालेला, पण यंदा काय खरं दिसत नाही आहे. नको असलेले आपल्याला फांद्या कटिंग करून घ्यायचं आहे.
बघा असे खाली आलेत ते, वरती वरती जायला द्यायचं आहे. आणि यांना पोषक जे द्रव्य आहे ना ते पण कमी पडतं आहे. हे बघा, हे झाड बघा कसं झालं आहे, काळं झालेलं आहे, थोडं सुकल्यासारखं वाटतं आहे. यांना पाणी नसल्यामुळे, म्हणजे आपल्या ह्या बागेमध्ये पाणी नाही आहे, पण आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे नीट. पाणी आलं तर मग काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे आपण पाणी दिलं तर त्याच्यातून आपण खत वगैरे देऊ शकतो आणि यांना चांगली फवारणी वगैरे करू शकतो जीवामृतची. म्हणजे जो किडा लागला असेल, कारण की वरती मारलेलं पाणी ते खाली पडणारच आहे आणि आतमध्ये जे किडे वगैरे असतील तेही मरतील. वरती आतमध्ये झाडामध्ये आत आतलं जे गर आहे ते शोषून घेणार नाही, कारण की किडे मोस्टली खालूनच जातात. पण पहिल्यासारखी बाग आहे ना थोडीशी मला विचित्र वाटते. दोन वर्षापूर्वीची जी आहे, हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे आता असं हे काय झालं ते समजत नाही आहे. हे बघा, इथे बघा, त्यांना पोषक द्रव्य कमी पडते वाटतं. फवारणी करणं गरजेचं आहे, नाहीतर हे झाडं मरायला वेळ लागणार नाही. ना फवारणीची गरज आहेच, काही केलं तरी फवारणी गरज आहे. टेन्शन आलं आहे, बघूनच टेन्शन आलं आहे. इथे आपले kaju पडले आहेत काय काय, तर जाताना आपले जे मंडळी आहेत ते गोळा करतील नंतर घरी जाताना. पण काय काय आणि खरंच आता आपल्याला आपल्या या झाडांना खत टाकणं गरजेचं आहे. काय होतं की हे जे बोंड आहेत ना, हे बोंड मोठी होतात. याची साईज जी आहे आता एवढी साईज आहे बोंडाची, याची साईज मोठी होणार आणि बोंड झालं तर मेन याचं जे शहार आहे हे सगळे बोंड शोषून घेतात. गेल्या वर्षी जास्त लागलं, ह्या वर्षी kaju कमी आहे, त्याच्यामुळे पण kaju कमी येऊ शकतो बघा. आणि बोंडाची साईज पण मोठी दिसत नाही आहे मला. जी बोंडाची साईज मोठी असायची की बागेत आलो की बोंड खायचो, तर ह्या वर्षी आपल्याला खायलाच मिळाले नाही. घडाने असे काय काय ठिकाणी kaju बघायला मिळतात, पण बोंड जी दिसतात ना हे बारीक आहेत. हे याच्यामध्ये जे द्रव्य असतं ना ते सगळं शोषून घेत आहे एक बोंड. म्हणजे इथे हजारो बोंड असेल, मग विचार करा की याच्यामधले किती क्षार हे बोंड शोषून घेत आहेत मेन. थोडंसं पुढे जाऊया, पण आपल्याला खताची खरंच गरज आहे. फवारणी पण खूप मॅन्डेटरी आहे आता, नाही केलं तर मग काय खरं नाही.
हे पण आपल्याला नीट नियोजन करायचं आहे. इथे आपण खड्डा केलेला आहे, हे नीट जाळून घ्यायचं आहे. ज्यावेळी पाऊस लागेल त्यावेळी आपला तुरा नसेल, kaju नसेल, त्यावेळी आपल्याला हे जाळून घ्यायचं आहे सकाळच्या वेळेला, ज्यावेळी पाऊस नसेल तेव्हा. त्यावेळी एक दोन सर जाते ना पावसाची, त्यावेळी खरं जाळायचं असतं, कधी पण जाळायचं नाही. आता जाळलं तर हे जे तुरं दिसतात ना काजूंना, हे तुरे मरू शकतात आणि त्याचबरोबर झाड पण मरू शकतं, कारण की याचं जे आग असणार त्याची हीट जास्त असते ना. आणि आता उन्हाळा पण चालला आहे. हे बघा असे kaju खाली पडलेले आहेत. हे जे खाली लाल लाल झालेत ना, हे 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 चांगले एकदम तयार झालेले आहेत. हे जे लाल दिसतात ना, हे तयार झालेले आहेत. ही लेंडी खत आहे ना, या लेंडी खतला वाळवी लागू नये म्हणून आपण इथे तर फोरेट पावडर टाकलेली आहे भरपूर, तर ह्याला पण टाकायची आहे. फोरेट पा फोरेट पावडर आणली आपण, तर इथे आपल्याला हे नीट लावायचं आहे आणि असं भिंतीला लावून ठेवायचं नाही, कारण की वाळवी वरतून वगैरे येऊ शकते. गॅप ठेवायचा तेवढा. आणि बाजूने पूर्ण फोरेट पावडर टाकायची आहे. आता मी फोरेट पावडर वरती पण टाकणार आणि खाली पण टाकणार आहे. हे पण आपल्याला हलवायचं आहे इथून, कारण की आपल्याला हे वरती ठेवले एका बाजूला सावलीमध्ये, कारण की ह्या ज्या पिशव्या असतात ना, ह्याच्यामध्ये जो नायट्रोजन, ह्याच्यामध्ये जो गॅस तयार होतो ना लेंडी खतमध्ये, त्याच्यामध्ये काय होतं, पिशव्या फाटतात. पिशव्या फाटल्या ना तर मोठा प्रॉब्लेम होतो. ह्या चांगल्या क्वालिटीच्या आहेत, म्हणजे या खताच्या पिशव्या आहेत, त्या खताच्या पिशव्या फाटतात. ह्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी असं कमी झालेलं आहे, नॉर्मल आहेत, एक दोन एक दोन असे गाठी लागत आहेत, पण ठीक आहे. इथे पूर्ण फॉरेट पावडर टाकली आहे, हे बघा ही फॉरेट पावडर आहे, खूप टाकून ठेवली आहे इथे. ते वरती एक सेटअप करून ठेवणार त्या साईडला. ही आपण आणली आहे फोरेट पावडर आणली आहे ही, तर ही टाकून घेऊया, थोडीशी वरती वरती टाकूया. एक्स्ट्रा आणली आपण, आणि यांनी आता आणलेत हे लेंडी. आणि हे बघा, हे बाजूला दिसतंय, त्या बाजूमध्ये जास्त टाकायचे साईडला, कारण की वाळवी वगैरे लागेल ना त्यासाठी. हा तुम्ही दुसरी घेऊन या, दुसरी घेऊन या.
बरोबर वाटतं ओ पर काला खायला
त्याची थोडी थोडी टाकून घ्यायची बाजूला, जेणेकरून वाळवी आहे ना ती वरती लागणार नाही. तसं पण आहे ना चिऱ्यावरती वाळवी येत नाही, पण आपण आपली सेफ्टीसाठी सगळ्यात बेस्ट आहे.
त्या भिजून हेर ना
आणि सावलीमध्ये ठेवलं ना तर सगळ्यात उत्तम आहे, कारण की याच्यामध्ये जो गॅस आहे ना, तर जे फाटतात, जसं मी मगाशी सांगितलं की फाटतात पिशव्या, या पन्नास किलोच्या आहेत, खताच्या पिशव्या आहेत त्या, त्या आपण आपल्या मित्राकडून आणलेल्या आहेत त्या.
काटणं
तर ते फाटतात, म्हणून सावलीत सगळ्यात बेस्ट आहे. याच्यामध्ये पण आत-, याच्या आतमध्ये जाणं गरजेचं आहे. ह्याच्या होलमध्ये आहेत ना, त्या भिंतीला टेकवायचा नाही आहे, गॅप ठेवायचा आहे. वरतून वाळवी वगैरे लागू शकते. नंतर आपल्याला याच्यातले आहेत ना, हे बघा, हा एक बंडल आहे, तो एक बंडल आहे. हा आहे अकरा पोतीचा आहे, तो तेरा पोतीचा आहे. तर तेरा पोतीचा आपण या बागेत ठेवणार आहे. अकरा पोतीचा जो आपण पहिला प्रोसेस करून ठेवला आहे, म्हणजे बारीक करून ठेवलेला आहे, तो आपण आपल्या आंब्याच्या बाजूला, म्हणजे आंब्याची बाग आहे रस्त्याच्या इथेच आहे, तर त्या बागेत आपल्याला ते जाऊन ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला पावसामध्ये कमीत कमी एवढा खड्डा करून, हे बघा, हा एक अर्धा फुटाचा खड्डा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ते टाकायचं आहे मस्त, आणि त्याच्यावरतून माती टाकायचं आहे. असं वरती टाकलं तर मग प्रॉब्लेम होतात, मग डुकरं वगैरे वाट लावून टाकतात. मग यांना सांगितलं की जसं जमेल तसं तुम्ही हळूहळू काम करा. ह्याच्यामध्ये लेंडी आहेत ना, अख्खे पण आहेत, बारीक पण झालेले आहेत, ठीक आहे, दोन्ही पण मिक्स असलं ना ठीक आहे, थोडं काम राहिलं तरी चालेल. कट टू कट काम करायच्या नादाला लागलात मग कधीच होणार नाही. थोडंफार आपण पण सोडून देणं गरजेचं आहे, जास्त लोड पण कोणावर देणं गर चुकीचं आहे. आपल्याकडे जे काम करणारे मंडळी आहेत त्यांना त्रास द्यायचा नाही.
जाऊ खाल थोड्या ना
हे बघा, असं लेंडी खत झालं पाहिजे, एकदम बारीक बारीक. आणि हे असं बारीक असेल तरच फायदा आहे, मोठे पण चालतात, कारण की त्याला थोडंसं आहे ना मेल्ट व्हायला वेळ लागतं आणि हे लवकर मेल्ट होतात. म्हणजे बारीक तर केलं आहे, पण हे चांगलं लवकर लागतं. हे आपण आता आपल्या फणसाला टाकूया. ही लेंडी खत ऑर्गॅनिकमध्ये एक नंबर आहे, जीवामृत, त्याचबरोबर गाईचं शेणखत, गोमूत्र खूप महत्त्वाचं आहे. आणि ऑर्गॅनिक फार्मिंगची आता गरज आहे. रासायनिक पद्धतीने आतापर्यंत जर बरेच लोकांनी कमी वेळामध्ये जास्त उत्पन्न घेतलं आहे, पण आता तेच लोकं रडत आहेत, कारण की थ्रिप्सचा मोठं प्रमाण वाढलेलं आहे म्हणून. तर आता पुन्हा आपल्याला नैसर्गिक पद्धतीकडे, म्हणजे जे रासायनिक वापरतात, आपण तर वापरत नाही आहे, पण पहिलाच आपण नैसर्गिक वापरतो आहे, तर नैसर्गिक पद्धतीने जे वापरतात त्यांना तर बेस्ट आहे, चांगलं आहे. रासायनिकमध्ये जाऊ नका. थोड्या पैशासाठी तुम्ही त्याच्यामध्ये खत वगैरे टाकणार आणि झाडाची वाट लावणार, फवारणी वगैरे. फवारणी पण तुम्ही चांगलं कडुलिंब आहे, म्हणून मी कडुलिंब लावलं माझ्या बागेमध्ये, कारण की भविष्यामध्ये आपल्याला कडुलिंब मिळालं तर कडुलिंबाची आपल्याला फवारणी करायची आहे. तर असंच तुम्हाला सांगतो की ऑर्गॅनिक पद्धतीने तुम्ही कराल ना तर बरेच म्हणजे तुम्ही गुगलला सर्च करू शकता की ऑर्गॅनिक पद्धतीने च कशी शेती केली जाणार, तर त्याच्यामध्ये तुम्हाला लागणारे जे घटक आहेत त्याचा वापर करा आणि नैसर्गिक पद्धतीने म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने तुम्ही तुमची शेती करा. आणि आंबा kaju लागवड म्हणजे जे तुमच्याकडे पिकतं आहे ते तुम्ही नैसर्गिक पद्धतीने केला तर सगळ्यात बेस्ट आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण त्या अगोदर तुम्हाला सांगतोय, डिस्प्लेला नंबर दिलेला आहे, ज्या मंडळींना kaju पाहिजे आहे सुका kaju तर नक्कीच संपर्क करा करा मला. व्हाईट kaju आणि जो सालवाला kaju असतो तर प्रोसेस करून आपण ते विकतो मार्केटमध्ये. आपल्याला जे किराणा स्टोअरमध्ये मिळतात kaju ते पाहिजे असेल तर नक्कीच मला संपर्क करा, डिस्प्लेला नंबर दिलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.